शहराची ओळख ही फक्त रस्त्यांवरून नाही, तर त्या शहराच्या चौकांमधून घडत असते. आज पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक बत्तीस खऱ्या अर्थानं अभिमान वाटावा असा झालाय. संविधान चौकात संविधान पुस्तकाचे भव्य शिल्प लोकशाही, समानता आणि न्याय या मूल्यांचं प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करणारं हे शिल्प नागरिकांना संविधानाची जाणीव करून देत सांगवी परिसराची वैचारिक आणि सांस्कृतिक ओळख अधिक बळकट करीत आहे. माहेश्वरी चौक या ठिकाणी उभारण्यात आलेली भव्य शिवशंकराची मूर्ती, तसंच लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक आणि त्यांच्या जीवनकार्यावर आधारित सुंदर म्युरल यामुळं सांगवी परिसराला एक नवं प्रेरणादायी आणि सांस्कृतिक रूप प्राप्त झालंय. या चौकात पाऊल टाकताच मन आपोआप शांत होतं आणि अभिमानानं छाती भरून येते. प्रत्येक चौकाला स्वतंत्र ओळख देत प्रभागाची वेगळी आणि दर्जेदार छाप निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक हर्षलभाऊ ढोरे यांनी केले. ही केवळ सुशोभीकरणाची कामं नाहीत, ही आहे प्रभागाच्या अस्मितेची, संस्कृतीची आणि विकासाची ठळक ओळख. म्हणूनच पुन्हा एकदा भाजपला म्हणजेच हर्षल भाऊंना मत दिलंच पाहिजे.